हे येतो का? हेल! कुठे येऊ सांगा, सांगा तुम्ही, मी कणकवलीत येतो.
ते असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेन, बघूया.
नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी prakash mahajan आहे.
मंडळी, prakash mahajan काही ऐकायला तयार नाहीत. सध्या महाराष्ट्राचं राजकारण हे दोन्ही नेते गाजवत आहेत. एक म्हणजे मनसेचे prakash mahajan आणि दुसरे म्हणजे अर्थात भाजपचे माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे. नेमका विषय काय झालाय तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी malhar pawar आणि तुम्ही पाहत आहात malhar speaks. मित्रांनो, पत्रकारांनी नितेश राणे, मंत्री नितेश राणे यांना प्रश्न विचारला, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत. आता ठाकरेंबाबत प्रश्न विचारल्यानंतर नितेश राणे उत्तर देणार नाही असं कधी होतच नाही. आता नितेश राणेंनीही उत्तर दिलं आणि दोन्ही ठाकरे बंधूंची अक्षरशः खिल्ली उडवली. ते राणे नेमके काय म्हणाले होते ते एकदा पाहूयात.
भरपूर ताकद आहे. आम्ही एवढं घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढं भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. तेवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे वीस आमदार आहेत, दुसऱ्याकडे तर शून्य आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर एकशे बत्तीस आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते.
आता यानंतर मनसे कशी काय गप्प राहील? मनसेचे नेते prakash mahajan यांनी यात उडी घेतली आणि नितेश राणेंना प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले की राणेंना आम्ही काही सिरियसली घेत नाही. त्यांनी राणेंची उंचीच काढली, अर्थात वैचारिक उंची. ते म्हणाले की राणे उभे राहिले तर लवंग आणि बसले तर विलायची सारखे. आता एक गमतीशीर वाटत असेल, पण अशी खोचक टीका ही prakash mahajan यांनी केली.
त्याची वैचारिक उंची म्हणजे नितेश राणे उभा राहिले तर त्यांची उंची लवंगे एवढी होते आणि ते बसले तर ते विलायची एवढे होतात.
आता महाजन यांनी केलेली ही टीका सर्वात जास्त जर कोणाला झोंबली असेल तर ती म्हणजे खासदार नारायण राणे यांना. नारायण राणे यांनी पोस्टच केली, prakash mahajan तुम्ही अवकातीत राहा, तुम्ही माझ्या मुलांना निष्ठा शिकू नका, तुम्ही जर अवकात सोडली तर तुम्हाला उलट्या करायला लावीन, अशी धमकीच दिली. आता ही धमकी दिल्यानंतर समाज माध्यमांवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया राणेंच्या राणेंबाबत हे उमटायला सुरुवात झालेच, पण prakash mahajan कुठे शांत बसतात? prakash mahajan यांनी आज शड्डूच ठोकला. त्यानंतर ते बाहेर पडले, थेट क्रांती चौक गाठलं, तिथे राणेंना धमकी दिली. राणेंना म्हणाले की तुमच्यात जर दम असेल तर या, नाहीतर मी कणकवलीत येतो.
नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी prakash mahajan आहे. हे हे येतो का? हेल! कुठे येऊ सांगा, सांगा तुम्ही, मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो. मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतोय.
अशा धमक्या देता तुम्ही कार्यकर्ता, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातलाय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही.
आता prakash mahajan तिथे उभे असल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते देखील पाठिंबा द्यायला त्यांना तिथे आले होते. पोलीस बंदोबस्त देखील वाढवला होता आणि यामुळे कुठेतरी वातावरण हे चिघळलं होतं. prakash mahajan सरळ सरळ म्हणाले की तुम्ही राज ठाकरेंवर टीका केली आणि राज ठाकरे हे माझे नेते आहेत, राज ठाकरेंवरची टीका मी सहन करू शकत नाही आणि मी असं वैयक्तिक काय म्हणालो होतो, मी वैचारिक उंची म्हणालो होतो, तुम्हाला इतकं लागलं म्हणजे मी खरं बोललो होतो.
मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही. आजपर्यंत तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आला. तो कुणी राज साहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल.
आणि त्यानंतर कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणात या दोन्ही नेत्यांची चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणाची भूमिका योग्य आहे? prakash mahajan यांनी केलेल्या विधानानंतर राणेंकडून जी प्रतिक्रिया आली ती योग्य आहे का? तुमचं मत हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा. धन्यवाद.